आपल्याला हे विचार आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि Mashal news network हे चॅनल सबस्क्राईब करा.
ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पालघर लोकसभेसाठी स्थानिक पातळीवरती बहुजन विकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. Congress, Rashtrawadi, C P M, Republican Kawade गट ह्यांचा एकत्रित उमेदवार ह्या ठिकाणी उद्या फॉर्म भरणार आहे. ह्या निवडणुकीमध्ये आम्हाला खात्री आहे निश्चितपणे पालघर लोकसभा आम्ही जिंकणार आहोत आणि त्या दृष्टिकोनातून वातावरण निर्मिती होत चाललेली आहे. एकंदरीतच संपूर्ण देशामध्ये मोदीच्या विरोधामध्ये एक अंतर्गत पातळीवरती मोठी लाट निर्माण होत चाललेली आहे. पण ह्या व्यक्तीने ह्या देशामधलं राजकारण एवढ्या खालच्या पातळीवरती नेऊन ठेवलेलं आहे. जी भाषा वापरली जाते, ज्या धर्माधर्मामध्ये भेद निर्माण केले जातात, लोकांवरती दबाव निर्माण केला जातो, जेवढ्या एजन्सीज आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटच्या त्या सगळ्या आणि राज्य सरकार जिथे त्यांचं राज्य आहे बी जे पीचं त्या ठिकाणी सगळ्या एजन्सीज ह्या बी जे पीच्या विरुद्ध असलेल्या इतर सर्व पक्षांच्या विरोधात वापरल्या जातात. सामान्य माणसाला देखील त्या ठिकाणी गंडवलं जाते. जी काही आश्वासनं दिली गेलेली आहेत त्यातलं कुठलंही आश्वासन पाळलं पाळलं गेलं नाही. जर प्रचार जर आम्हाला करायचा आहे तर आम्ही फक्त मोदींची जुनी भाषणं जी दोन हजार चौदाच्या निवडणुकीला आणि त्याच्या अगोदर त्यांनी दिलेली आहेत तीच जर लोकांना दाखवली तर लोक ह्याला ह्यांना मतदान करणार नाही. आता नोटबंदीचं काय झालं, त्या नोटबंदीच्या बाबतीमध्ये एवढ्या सगळ्या वल्गना केल्या, त्या नोटबंदीचं आता ह्यांचं साधं नाव देखील उच्चारलं जात नाही. त्याचबरोबर दोन कोटी रोजगार प्रत्येक वर्षाला देणार होते, उलट लोकांचे रोजगार गेले, लोकांचे लहान सहान छोटे धंदे होते ते सगळे बंद झाले. रोजगार फक्त अंबानी आणि अदानींनाच मिळालेला आहे. म्हणजे ह्या ठिकाणी लोक असं बोलायला लागले की जर आम्हाला बी जे पीला मत द्यायचं आहे तर आम्ही डायरेक्ट मुकेश अंबानीला किंवा अदानीला किंवा कुठल्या तरी इंडस्ट्रीजला देऊ, कारण हा त्यांचा एजंट म्हणूनच काम करतोय. लाखो कोटी रुपये ह्या सर्व इंडस्ट्रीज लोकांचे बँकेतले माफ केले गेले आणि ह्या ठिकाणी शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, शेतकऱ्यांना सुविधा द्यायची असेल किंवा ह्यानेच ह्यांनीच त्यावेळेला जो काही आश्वासन दिलं होतं का शेतीमालाला आम्ही दुप्पट उत्पन्न करून देऊ, शेतकऱ्यांना त्यांच्या खर्चाच्या दीडपट त्या ठिकाणी त्यांच्या मालाला भाव देऊ, ह्यातलं कुठलीच गोष्ट पाळली गेलेली नाही. अजूनही परत नव्याने आश्वासनं द्यायची आणि लोकांनी हे सगळं विचारू नये म्हणून त्या ठिकाणी इतर पक्षाच्या लोकांना देशद्रोही ठरवायचं, जसं काय हे स्वतःच त्या ठिकाणी बॉर्डरवरती लढतात. भारताच्या मिलिटरीबद्दल, भारताच्या सैनिकांबद्दल सर्वच भारतीयांना आदर आहे, त्यांच्याबद्दल एक श्रद्धा आहे आणि खात्री आहे सगळ्यांना का आमचा सैनिक हा संपूर्ण जगातील एक बहादूर सैनिक आहे, ते आमचे रक्षण करू शकतात. परंतु त्यांचा उपयोग ह्या ठिकाणी पक्षासाठी करणारा ह्या ठिकाणचा जर पंतप्रधान असेल आणि ह्यांचे मंत्री त्यांना मोदी सेना मोदी सेना म्हणून जर हे सांगत असेल तर हा त्यांचाही अपमान आहे. आणि हे देशद्रोही खरे हे आहेत की जे देशाच्या सैनिकांना आपले नोकर किंवा गुलाम समजतात आणि स्वतःला मालक समजतात, कारण ते कोणाचे वैयक्तिक कुठल्याही पक्षाचे सैनिक नाही आहेत, तर ते ह्या ठिकाणी सैनिक म्हणून भारत देशाचे सैनिक आहेत, भारताच्या भूमीसाठी ते लढत आहेत, कुठल्या पक्षासाठी लढत नाही. पक्षापेक्षा सैनिक हे फार मोठे आहेत. कुठलाही पक्ष, मग आमचा पक्ष असेल, त्यांचा पक्ष असेल, ह्या सगळ्या पक्षाच्या कॅटेगरीमध्ये कुठलाही सैनिक येत नाही, ह्याचे देखील त्यांना साधं भान नाही. पुलवामाला जर माणसं त्या ठिकाणी सैनिक मेले, मारले गेले, ते शहीद झाले, तर त्याच्यासाठी प्रश्न विचारला तर विचारणारा देशद्रोही. मग तुमच्या हातामध्ये संपूर्ण यंत्रणा असताना पुलवामाला झालेली घटना निश्चितपणे दुःखदायी आहे, सगळ्यांना ती चटका लावून गेलेली आहे. सैनिकांबद्दल सगळ्यांनाच आपुलकी आहे आणि त्या ठिकाणी जर हकनाक सैनिकांचा जीव जात असेल तर त्याचे प्रश्न पंतप्रधानाला विचारायचे नाही तर कोणाला विचारायचे? आणि ते प्रश्न विचारण्याच्या मागे भूमिका असते आपल्या सैनिकांच्या बाबतीत असलेली चिंता, आणि त्याबद्दल जर कुठलाही नेता कुठल्याही पक्षाचा विचार असेल तर त्याला उत्तर दिलं पाहिजे. त्या ठिकाणी सर्जिकल स्ट्राईक झालं, त्याबद्दल संपूर्ण विदेशी मीडिया वेगवेगळ्या गोष्टी करतात, म्हणून जर प्रश्न विचारला जात असेल का त्याची खरी माहिती जी आहे ती मिलिटरीच्या माध्यमातून सादर करा. इकडे एका बाजूला अमित शहा त्याच्याबद्दल बोलतात, दुसरे त्यांचे नेते बोलतात, म्हणजे हे काय स्वतःच्या कंट्रोलमध्ये सगळं काही करत होते का? शेवटी सैनिकांचा जीव धोक्यात घालून सैनिक आपल्या देशासाठी लढतात, तर त्यांना त्या ठिकाणी त्याचं महत्त्व मिळालं पाहिजे. ह्या ठिकाणी सॅटेलाइट पाडू शकणारं मिसाईल त्या ठिकाणी डागलं गेलं, त्या दिवशी तो प्रयोग केला गेला. तो प्रयोग फक्त मतं मिळवण्यासाठी ह्या सरकारने करायला लावला, कारण ती क्षमता आपल्याकडे दोन हजार दहा अकरालाच निर्माण झालेली होती आणि त्यावेळेला असं ठरलं का आपण अंतराळामध्ये कचरा निर्माण करायची काही गरज नाही, आपल्याकडे ती क्षमता आलेली आहे. पण ते असताना देखील फक्त मी केलं दाखवण्यासाठी त्या ठिकाणी ते मिसाईल त्या ठिकाणी सोडलं गेलं आणि पंतप्रधान स्वतः त्याची माहिती देण्यासाठी लोकांसमोर, राष्ट्रासमोर आले. फक्त इलेक्शन आहे म्हणून ते श्रेय त्यांना पाहिजे होतं, पण ते श्रेय घेत असताना त्यांना विसर पडला का ह्याच्या अगोदर ह्याच्यापेक्षा मोठमोठे अचिव्हमेंट्स त्या शास्त्रज्ञांनी केलेले आहेत आणि त्यावेळेला ते शास्त्रज्ञ लोकांसमोर आले आणि त्यांनी ती माहिती दिलेली आहे. म्हणजे एकंदरीतच मताचं राजकारण सोडून काहीही केलं जात नाही. आज चांगल्या परिस्थितीमध्ये देश त्या ठिकाणी आर्थिक दृष्टिकोनातून रसातळाला चाललेला आहे. नोटबंदीपासूनचे जे सगळे निर्णय घेतले गेलेले आहेत त्या निर्णयाचा मोठाच दुष्परिणाम ह्या जी डी पीवरती झालेला आहे, व्यवसायावरती झालेला आहे, सर्वसामान्यांवरती झालेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीची कुठेही ह्या सरकारला, भारतीय जनता पक्षाला लाज वाटत नाही. आणि हीच खरी शोकांतिका आहे का राजकारणामध्ये वेगवेगळे पक्ष इलेक्शन लढतात, पण शेवटी देश हा सर्वोपरी असतो. ह्यांना देश सर्वोपरी नाही, देशाची जनता सर्वोपरी नाही, तर ह्यांना फक्त ह्यांचा स्वार्थ ह्यांचा पक्ष सर्वोपरी आहे. कुठल्याही कुटुंबाची ह्यांना चिंता नाही, कारण पंतप्रधानालाच कुटुंबाची चिंता नाही हे त्याने त्यांच्या आयुष्यातच दाखवून दिलेलं आहे. ज्यावेळेला त्या मुस्लिम तीन तलाकाच्या गोष्टी करतात आणि मुस्लिम महिलेबद्दल सहानुभूती दाखवण्याची ढोंग करतात, त्यावेळेला त्यांनी त्यांच्या स्वतःच्या घरामध्ये देखील ती सहानुभूती महिलांबद्दल दाखवलेली आहे का, त्याचा कुठेतरी त्याने आत्मपरीक्षण करावं. म्हणून ह्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के त्यांचा पाडाव होणार आहे आणि आघाडीचं सरकार हे देशामध्ये येणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये पण ह्या जागेसह मग जास्तीत जास्त जागा ह्या आघाडीच्या निवडून येणार आहेत. धन्यवाद.
Mashal news network या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेलेली आहेत, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला ह्या लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.